सकाळचा भोंगा.
माझी गाडी माझा नेता इथं आहे असं कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र.
नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलक करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar 9890398788 ला संपर्क करा.
माझी गाडी माझा नेता इथं आहे असं.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलवर पाहत रहा राजकीय नेत्यांचे मने उलगडणारा कार्यक्रम माझी गाडी माझा नेता.
मी निळू फुले बोलतो. ए माझ्या नेत्या हो, जगायला राशन आणि राजकारणाला भाषण. मग चला, माझी गाडी माझा नेतामध्ये सामील व्हा. Ratnakar Ausekarचा आपला कार्यक्रम आहे तो.
जानी, मैं राजकुमार बोल रहा हूँ. तुम्हें नगर सेवक बनना है, जिला परिषद में जाना है तो भाई Ratnakar Ausekar का माझी गाडी नेता में जरूर आइए.
लातूर भारी, साहेब भारी, माझी गाडी माझा नेता तर लई भारी.
माझी गाडी माझा नेता, माझी गाडी माझा नेता.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या राजकारणावर काय बोलावं हा प्रश्न पडतोय, म्हणून आजचं टायटल आपण घेतलंय लवंग विलायची दीड दमडी, लवंग विलायची दीड दमडी, दंड थोपटून पठ्ठ्यानं वाजवली तुंबडी. हा पठ्ठ्या कोण आहे तुमच्या लक्षात आला असेल. लवंग विलायची दीड दमडी, दंड थोपटून वाजवली तुंबडी. हा तुंबडी वाजवणारा एक 73 वर्षाचा तरुण, त्याचं नाव आहे प्रमोद महाजनांचे बंधू प्रकाश महाजन. मित्रांनो, मी माझ्या नेत्याचा किती एकनिष्ठ दाखवण्याचा प्रयत्न ह्या राजकारणामध्ये आम्ही गेली 40 वर्षापासून पाहतो. चमचेगिरी, हुजरेगिरी, लाचारी, पदासाठी आणि सत्तेसाठी काही बोलायचं. 73 वर्षाचा तरुण प्रकाश महाजन, मी तुमचं अभिनंदन करतो. आणि नारायण राणे साहेब, मी तुमचं अभिनंदन करतो की तुमच्या भाषेत अडगळीत पडलेले नेते प्रकाश महाजन यांना तुम्ही फार मोठं केलंय. खरं तर मोठं करायला नको असं स्वतः नारायण राणे काल बोलले. का हो प्रकाश महाजन साहेबाबद्दल एवढा राग काय तुमचा? एकनिष्ठ राज ठाकरे आहेत म्हणून, एक मनसेचे कडवट, त्यांनी पक्ष तर बदलले नाहीत आजपर्यंत, सत्ता येऊ न येऊ, पण राणे परिवाराने किती पक्ष बदलले, शिवसेना, काँग्रेस, बीजेपी. नितेश राणेंचं हे वाक्य त्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला आवडलं असेल? दोन शिवसेना एकत्र येण्याच्या विषयावर पत्रकारांनी विचारला प्रश्न नितेश राणेला. त्यांनी त्यांची त्यांची अवकात काढली, एकाकडे 20 आमदार, एकाकडे 0 आमदार, आणि आम्हाला रात्रभर झोप आली नाही, यांच्याला आम्हाला काय परिणाम होतो? तर त्याला उत्तर देताना राजकीय भाषेमध्ये आपल्या खास शैलीमध्ये प्रकाश महाजनांनी सांगितलं की नितेश राणेंची उंची ती त्यांनी लवंगेमध्ये आणि विलायचीमध्ये मोजली मित्रांनो. उठला तर लवंग आणि बसला तर विलायची. आता ते मंत्री आहेत म्हणून त्यांना उठले तर लवंग आणि बसले तर इलायची असं सन्मानानं म्हणावं लागेल माननीय मंत्री साहेबाला. कारण मंत्री साहेबांचा अपमान हा नाही करायचा. नाहीतर बघा, आता मला काल सुद्धा अनेक मित्र स्टेडियमवर फिरताना म्हणते की दादा, उद्या बोलताना हेल्मेट घालून बोला, कारण नारायण राणे कणकवलीतून ऑपरेशन करतील तुमचं. हो, काय सांगतात बाबा, राजकारण आहे आणि त्यांच्याकडे सत्ता, संपत्ती, बुद्धी हे सगळं काय आहे. आणि एवढे दिवे पाजळले हे राणे परिवारानं 2 दिवसात, एका दीड दमडीच्या प्रकाश महाजनांना चॅलेंज दिलं, त्यांच्या भाषेत दीड दमडी. महाजन परिवाराचं योगदान या महाराष्ट्रानं चांगलं ओळखलेलं मित्रांनो. एका शिक्षकाचा मुलगा प्रमोदजी महाजन, महाजन परिवारात झालेला वाताहात, प्रवीण महाजन प्रमोद महाजनांचा झालेला हत्या, खून, फार मोठं नुकसान या महाराष्ट्राचं झालेलं आहे मित्रांनो. आणि या महाजन परिवार आणि मुंडे परिवाराचे संबंध, महाजन आणि मुंडे परिवार या दोन परिवारामुळे ज्या महाराष्ट्राच्या या राजकारणाला एक वेट होतं, वजन होतं, दिल्ली दरबारी वजन होतं प्रकाश महाजनांच्या बंधूंचं, प्रमोद महाजनांचं. आणि प्रमोद महाजनांना दिल्ली शहरांनी कसं दाबून ठेवलं याचा प्रत्यक्ष उदाहरण मी स्वतः आहे मित्रांनो. अत्यंत आता ह्या गोष्टी मला तुम्हाला सांगायला सुद्धा नको वाटतात की प्रमोद महाजनांना दिल्लीश्वरांनी कसं रोखण्याचा प्रयत्न केला हे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेले. कित्येक वेळा भाजपच्या कार्यालयात काय चर्चा चालायच्या प्रमोद महाजनांच्या बाबतीत, खूपच होते, खूपच. महाराष्ट्राचा मराठी माणूस मोठा होतोय हे खुपतंय दिल्लीश्वराला. आता आपला विषय दिल्लीकडे जातोय, पण मित्रांनो मला पुन्हा तुम्हाला संभाजीनगरला आणायचं आहे. यावेळी मी नंतर बोलीन कधी प्रमोद महाजनांविषयी, पण आज बोलायचं मला प्रकाश महाजनांविषयी की जे प्रकाश महाजन प्रमोद महाजनांच्या हत्येनंतर त्यांनी मनसेमध्ये राज ठाकरे यांच्यासोबत राहिले. आजपर्यंत त्यांनी पक्ष बदललेला नाही. पक्षाशी एकनिष्ठ एक ज्येष्ठ नेता म्हणून प्रकाश महाजनांकडे राज ठाकरेचा परिवार आणि ठाकरे परिवार पाहतोय मित्रांनो. तर दोन ठाकरे एकत्र यावे यासाठी सगळ्यात जास्त घाई जर कोणाला झाली तर मीडियाला झाली. आणि दोन ठाकरे एकत्र आल्यास काय होणार आहे हे सगळ्यांना दिसतंय.
फक्त काल मी फडणवीसांच्या किती जवळ आहे हे दाखवण्यासाठी तुमचा बाप बाप सुद्धा काढायला नकोय. तुमचा बाप मुख्यमंत्री फडणवीस साहेब बसलेत आणि हा शब्द स्वतः फडणवीस साहेबाला सुद्धा आवडलेला नाहीये. त्यांनी नितेश राणेंचे कान टोचलेले आहेत. त्यांना सांगितलं की असे बाप हे शब्द वापरू नका. एक फडणवीस साहेब एक जबाबदार मंत्री, तुमच्या मंत्रिमंडळातला एक जबाबदार कॅबिनेट दर्जाचा मंत्री बाप हे शब्द काय एखाद्या टपोरी शब्द वापरतात. पानपट्टीवर बोलल्यासारखं, चहाच्या टपरीवर बोलल्यासारखे जर ह्यांचे शब्द आणि डायलॉग असतील तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची प्रतिमा मलिन व्हायला फार काही वेळ लागणार नाही. तसं दररोज तुमच्या मागे एक शुक्ल काष्ट आहे. ह्या मंत्र्यात झालं की माणिकराव कोकाटेचं बोलणं संपलं की निलेश राणेचं बोलणं चालू, पुन्हा निलेश राणे थांबले की पुन्हा माणिकराव कोकाटे काहीतरी बोलून जाणार, पुन्हा हे बोलणार. म्हणजे फडणवीस साहेब, या सगळ्यांना जरा तुम्ही एक सबुरीचा सल्ला द्या की बोलताना संयम ही फार महत्वाची गोष्ट आहे. काय बोलावं आणि काय बोलू नये हे राजकारणातलं सगळ्यात महत्वाचं गुपित आहे. मित्रांनो, फक्त आपल्या मेन विषयाकडे मला यायचंय की प्रकाश महाजनांना डिवचलं राणेंनी. प्रकाश महाजन राजकीय शैलीत बोलले की त्या राणे परिवाराची उंची काय मला माहिती आहे, उठले तर लवंगन बसली तर इलायची. हा शब्द एक तुम्ही त्याला राजकीय भाषेतच तेवढ्याच वैचारिक भाषेत त्याला उत्तर द्यायला पाहिजे. लगेच राणेंच्या अंगातलं सळसळत तरुण रक्त बाहेर आलं आणि त्याने त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी दिली प्रकाश महाजनांना. आता प्रकाश महाजन येते दंड थोपटले पटक्यान, आ जाओ मैदान में. मित्रांनो, मला इतकं आश्चर्य वाटलं की एक 73 वर्षाचा तरुण. आणि शेवटी लक्षात घ्या मित्रांनो, आता या वयामध्ये प्रकाश महाजनांना काय कमवायचंय मला सांगा. महाजन परिवारानं काय गमवायचंय ते सगळं गमवलेलं आहे. प्रकाश महाजनांना काय आमदार व्हायचंय, प्रकाश महाजनांना काय नगरसेवक व्हायचंय, प्रकाश महाजन काय भ्रष्टाचार करायचा आहे. कारण प्रकाश महाजन महाजन हा परिवाराला आम्ही जवळून ओळखतो की एक सुसंस्कृत संघ परिवाराला विचाराला मानणारा हा महाजन परिवार, ज्या वडिलांचे संस्कार त्यांच्यावर आहेत, त्या प्रकाश महाजनांना डिवचायचं धाडस या राणे परिवाराने केलं. पण त्यांचे जे शब्दाचे बाण आहेत ज्या पद्धतीने एका 73 वर्षाच्या बुजुर्ग माणसाला, मित्रांनो, 73 वर्षाचे आमचे मित्र रस्त्यानं कसे फिरतात आपण बघतायत, पण तो दंड थोपतो कुणाच्या विरोधात? सत्ता संपत्ती आणि डोंगराला धडक, चक्क क्रांती चौकातच. आ जाओ मैदान में. काल राणे साहेब पुन्हा गडगडले. आणि नारायण राणे साहेबांचा इतिहास भूगोल जर काढायचा ठरला तर आपले 10 व्हिडिओ तयार होतील. राणे साहेब किती सुसंस्कृत आहेत. राणे साहेबांचं लोकसभेतलं हिंदी, लोकसभेतलं इंग्लिश, लोकसभेतला वावर, राणे साहेबांचा दिल्लीतला मान, मित्रांनो खरंच वाखाणण्याजोग आहे. अतिशय बुद्धिवान राणे परिवार आहे. फक्त एक जे काल चूक झालेली आहे की थोडस आता नितेश राणेनं बोलले हे निलेश राणे सुद्धा आवडलं नाही. निलेश राणे वडील वडील सल्ला दिला, वडील भावाचा सल्ला दिला नितेशला की बाबा असे शब्द राजकारणात वापरायचे नसतात, आपण सुद्धा महायुतीतले घटक आहोत, याची जाणीव निलेशनी करून दिली. <clears throat> मित्रांनो, राजकारणातली ही हुजरेगिरी, लाचारी, एखादं पद मिळावं म्हणून, एखादे कामं व्हावे म्हणून मुख्यमंत्र्यांना मी तुमच्या, पण देवेंद्रजी फडणवीस एक चाणाक्ष बुद्धिवान माणूस आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. कोण काय पद्धतीने बोलतो ते चेहरा ओळखायची त्यांना पूर्णपणे सवय देवेंद्र फडणवीसांना. आम्ही गोव्यामधल्या प्रचारापासून बघितले, कारण गोव्यामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रचाराला होतो गोव्यामध्ये, ज्यावेळेस गोव्यामध्ये बहुमतात त्यावेळेस तिथले प्रभारी महाराष्ट्राचे आपले देवेंद्रजी फडणवीस होते की ज्यांनी प्रचाराची पूर्ण धुरा, गोव्याच्या प्रचाराची भाजपची धुरा देवेंद्र फडणवीसावर होती. मित्रांनो, मी त्याचा साक्षीदार आहे. कारण आमच्या मराठवाड्यातले अनेक आमदार, आमचे गोविंदांना केंद्रे असतील, आमचे बने, आमचे संभाजीराव पाटील यांचे बंधू अरविंद पाटील, हे गोव्यामध्ये आम्ही सगळे मिळून प्रचाराला तिथं होतो मित्रांनो. तर त्यावेळेस आम्ही बघितलेलं की देवेंद्र फडणवीसांचं कमांड, माणूस पाहिला की ते ओळखायचे की हा काय लेवलचा माणूस आहे. तर देवेंद्र फडणवीस आता हे ओळखलेले की आता हे जे वाचाळ वीर जे फडणवीसांना घेरलेले हे वाचाळ वीरांनी, पण एक देवेंद्र फडणवीस या सगळ्यांना भारी हे लक्षात ठेवा मित्रांनो. जिथं चुकतात देवेंद्रजी तिथं आम्ही बिलकुल टीका करायला घाबरत नाही, आणि जिथं त्यांचं कौतुक करायची वेळ आहे तिथं आम्ही निश्चितच देवेंद्रजीचं कौतुक करतो. का तर ते महाराष्ट्र राज्याचे एक हुशार कर्तबगार मुख्यमंत्री आहेत.
आता त्यांच्यावर टीका तर दररोज आहे, त्यांना ते सहन करायची सवय झालेली मित्रांनो. आणि हो, आता मुख्यमंत्री असताना त्यांच्यावर काही जळणारी लोक आहेत. मुख्यमंत्री मुद्दामून अडचणीत यावे म्हणून प्रयत्न करणारी काही लोक आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, की ज्यांना देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत हे खटकत आहे, बिलकुल खटकत आहे, पण आपल्या बुद्धी क्षमतेवर, बुद्धीच्या जीवावर. मित्रांनो, लक्षात ठेवा, आज प्रकाश महाजनांकडे पैसा नसेल, प्रकाश महाजनांकडे सत्ता नसेल, पण प्रकाश महाजनांकडे एक भांडवल आहे, शब्द सामर्थ्य, वाचन, संघ परिवाराचे संस्कार. काल प्रकाश महाजनांचं ते रूप बघून अख्खा महाराष्ट्र त्या 75 वर्षाच्या जवळ गेलेल्या तरुणाच्या पाठीशी उभा का राहतोय? काय चुकलं प्रकाश महाजनांचं? ज्या पद्धतीनं देवेंद्रजीचं पाठराखण करण्यासाठी नितेश बोलले, त्या पद्धतीने एक पक्षाचा माणूस म्हणून, पक्षाचा ज्येष्ठ व्यक्ती म्हणून प्रकाश महाजन राज ठाकरे विषयी बोलले की मी एकनिष्ठ राज ठाकरेचा. पण मला एक वाईट वाटलं की प्रकाश महाजनांनी जे सांगितलं की मी राज ठाकरे साहेबांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, त्यांनी फोन उचलला नाही. राज ठाकरे साहेब, हीच तुमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांना समज आहे का? म्हणजे हीच नागरिकांना तुमच्याकडं त्यांच्या निष्ठेची पावती आहे का? राज ठाकरे एका शब्दाने बोलले नाही. हे तर राजकारण आहे. का नाही बोलले? याच राज ठाकरेंकडे हेच राणे परिवार क्षमा याचना करत गेला होता की आमच्याकडे सभा घ्या, आणि त्या सभेला जाताना प्रकाश महाजनांना राज ठाकरेंनी सोबत घेतलं आणि सिंधुदुर्गमध्ये प्रकाश महाजनांना सभा घ्यायला लावली. कुणासाठी? याच नारायण राणेसाठी. त्याचं फळ प्रकाश महाजनांना मिळालं. आता प्रकाश महाजनावर हल्ला होतो का? प्रकाश महाजनांना काय काय परिस्थितीला तोंड द्यावं लागतं? प्रकाश महाजनांना, एका 73 वर्षाच्या बुजुर्ग माणसाला ज्या पद्धतीनं ठोकाठोकीच्या भाषा केल्या जातात, हे कितपत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला सुसंस्कृत भाषेत शोभतं हे महत्वाचं आहे. पण मित्रांनो, खरं तर ज्येष्ठ नागरिकांची काल गौरवानं मान वर झालेली मित्रांनो, की शेर जरी म्हातारा झाला तर शेर शेर असतो हे दाखवून दिले काल प्रकाश महाजन. आता कित्येकांना माझा व्हिडिओ आवडणार आहे, कुणाला आवडणार नाही, त्याच्याशी आम्ही कोणाला पर्वा करायची गरज नाही. पण आम्हाला जे वाक्य खटकलेलं आहे की ज्या पद्धतीनं नितेश राणे शब्द उच्चारतात कुणाच्या विरोधात, उद्धव ठाकरेंच्या विरोधात. आदित्य ठाकरेला पेंगविन म्हणतात, ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही तुमच्या का वयाचे आहात, तुमच्या लेवलचे आहात, तुम्ही त्यांना त्यांच्या वैचारिक पातळी म्हणजे कुठंतरी वयाचं भान. अजूनही अजित दादा शरद पवारांबरोबर बोलताना वयाचं भान ठेवून बोलतात, हे तुम्ही प्रकर्षाने जाणवत असेल तुम्हाला. कालच्या दोन्ही सभेमध्ये शरद पवारांचे आणि अजितदादांचे दोन मेळावे काल झाले, तर दोन्ही मेळाव्यात तुम्ही संयम बघितला असेल, कसा संयम असतो पवार परिवाराकडं. आता कधी कधी दादांचा संयम सुटतो, ती बाब सोडून द्या, पण मित्रांनो ही जी एक वैचारिक पातळी ज्या महाराष्ट्राच्या राजकारणाची घसरलेली आहे, बरं एवढं झाल्यानंतर सुद्धा प्रकाश महाजनांनी तर आभार मानलेत नारायण राणे साहेबांचे की नारायण राणे तुम्ही फार हुशार आहात, तुम्ही माझ्यासारखा एखाद्या एका सामान्य माणसाला एवढं मोठं केलं. आणि हे कुणाच्या लक्षात आलं नंतर? नंतर लक्षात आलं नारायण राणे साहेबाच्या की आपण एका अशा अडगळीत पडलेल्या माणसाला मोठं करण्याचं काम केलं. हे केव्हा लक्षात आलं? सगळं झाल्यास, मीडियाने आवाज उचलल्यास, प्रकाश महाजनांचा गवगवा झाल्यास. उलट झालं काय, प्रकाश महाजनांनी अत्यंत मार्मिक भाषेत सांगितलं की गुलमंडीहून मला आजच फोन आला, लवंगेचे आणि विलायचीचे भाव 100 रुपयानं वाढले. वा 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 वा. आणि याचं श्रेय दिलं पाहिजे नितेश राणेला, नारायण राणेला आणि प्रकाश महाजन. यात एक झालं मित्रांनो, काल आम्हाला कोणतीही सिरियल बघायची गरज पडली नाही, काल आम्हाला हास्य जत्रा बघायची गरज पडली नाही, कारण ह्यांच्या जत्रा बघूनच एवढ्या महाराष्ट्राच्या 13-14 करोड जनतेची एवढी करमणूक झाली की एक बलाढ्य डोंगरासारखे माणसं असलेले, बलाढ्य शक्ती असलेले, अतिशय सुसंस्कृत ज्यांचा इतिहास भूगोल आहे असा नारायण राणे परिवार, यांना खेटायला कोण गेला तर एक दीड दमडीचा प्रकाश महाजन, ज्यांचं अवघं वय 73 वर्ष. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं, लवंग विलायची दीड दमडी दंड थोपटून पठ्ठ्यानं वाजवली यांची तुंबडी. आता पुन्हा मला विचारतात तुंबडीचा शब्द काय आहे, तर तुम्ही डिक्शनरीमध्ये जा आणि तुंबडी कशाला म्हणतात याचा पूर्ण अभ्यास करा. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसं आहे, या राजकारणाचा स्तर किती खाली येतोय, काय लेवलला येतोय, आणि यावरूनच फक्त आमचं एकच मत आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना तुम्हाला विनंती आहे की तुमच्या सर्व मंत्र्यांना एक आचारसंहिता घालून द्या. गरज आहे एका आचारसंहितेची की कोणते शब्द वापरावे, कोणते शब्द वापरू नये, टीका करताना किती पातळीवर करावी, टीका करताना वयाचं भान काय ठेवावं आणि आपण कोणाला बोलतो याची जाणीव समोर ठेवून त्यांना बोलायला शिकवावं. एवढं जर देवेंद्रजींनी कृपा केली या महाराष्ट्रावर तर आमची जी ही रोजची करमणूक होती आहे, एक मामूली दीडदमडी, बरोबर आहे. प्रकाश महाजन काल तेच सांगितलं की अहो एवढंच काय, आम्हाला आमच्या जातीहून सुद्धा बोलतात म्हणले. कोण म्हणाल? प्रकाश महाजन. हे मी नाही बोलत, पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, आम्हाला जातीत हा विषय घुसवायचा नाही, कारण हा विषय जर जातीत घुसला पुन्हा परशुरामाची तलवार बाहेर येईल. त्यामुळं आम्हाला फक्त हे इथंच मर्यादित ठेवायचं आहे की कुठंतरी संयम या राजकारणातल्या वाचाळ वीरांना बसलाच पाहिजे. काल अजितदादांनी सुद्धा तंबी दिली की कोणत्याही प्रवक्त्यांना आणि आमदारानं आमच्या युतीबद्दल बोलायचं, आमच्या एकमत होण्याबद्दल, आम्ही एकत्र येण्याबद्दल बोलायचं नाही, आम्ही आणि शरद पवार बघून घेऊ. फक्त एक मला वाईट वाटलं मित्रांनो, एवढ्या सर्व गदारोळात वयाच्या 73 वर्षी दंड थोपटलेला हा प्रकाश महाजन यांच्याविषयी राज ठाकरे अजून का बोलत नाही? का नाही बोलत? हा विषय प्रश्न तुम्हाला पडला असेल, मला पडला असेल. मित्रांनो, विषय गंभीर आहे, मी तो सहज घेतलेला आहे, पण राजकारणातली गुंडगिरी, राजकीय दहशतवाद याला म्हणतात, म्हणजे राजकीय प्रेशर, राजकारणात गुंडागर्दी, असभ्य भाषा, वयाचं कोणतंही भान न ठेवून 90 मारून रात्री दारू पिऊन एखाद्या 73 वर्षाच्या वयोवृद्ध माणसाला शिव्या देणे, त्या शिव्या किती स्तरावर गेलेल्या आहेत. कदाचित ती ऑडिओ क्लिप देवेंद्रजीने ऐकली सुद्धा असेल की हेच नारायण राणेंचे कार्यकर्ते, हेच नितेश राणेंचे कार्यकर्ते. ठीक आहे, तुम्ही तुमची निष्ठा दाखवा, पण निष्ठा वेगळ्या पद्धतीने दाखवा. मित्रांनो, आमचं एकच सांगणं आहे की या महाराष्ट्रानं जो काही तमाशा हा 2 दिवस पाहिलेला आहे, यामधून काहीतरी एक मंत्र्यांसाठी आचारसंहिता देवेंद्रजींनी निर्माण करावी आणि वाचाळ वीरांना आवरावं. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्समध्ये लिहा. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन विषयासह. तोपर्यंत Ratnakar Ausekar यांच्या सकाळच्या भोंग्याला लाईक रूपी, सबस्क्राईब रूपी आशीर्वाद द्या. आपलं चॅनल तुम्ही मोठं करतायत, तुमचा मी लाख लाख आभारी आहे, कारण लवकरच आपल्याला आपलं चॅनल मोठं करण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे मित्रांनो.
त्यामुळं जे काही सत्य वाटतं जे समोर मांडणं, कोणाला आवडो कोणाला न आवडो. म्हणून कालच मला मी मित्रांना विचारलं, म्हणलं उद्या हा विषय घेतोय, तर मित्र म्हणाला अरे बाबा उद्या हेल्मेट घालून बोल, <laughs> कारण ते नारायण राणेचा विषय आहे. आता मित्रांनो, आपलं चॅनल भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, दहशतवाद आणि या क्रूर कर्माच्या विरोधात काम करत आहे. मित्रांनो, जिथं कुठं आपल्याला अयोग्य वाटेल त्या ठिकाणी आपण कोणाची तमा न बाळगता, आणि जिथं वाटतं की आता इथे यांचं कौतुक केलंच पाहिजे ते आम्ही नक्की करणार, आणि जिथं वाटतंय आज ह्यांना शब्दरूपाने ठोकलंच पाहिजे, ठोकून काढणार शब्दानं. पण मित्रांनो, याला गरज आहे तुमच्या आशीर्वादाची. बेल आयकॉन दाबा, लाईक द्या आणि सबस्क्राईब द्या आणि Ratnakar Ausekar यांच्या सकाळच्या भोंग्याला भरभरून आशीर्वाद द्या.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.